seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या महाराष्ट्रात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात विरळ स्वरूपात पावसाळी वातावरण सध्या तरी दिसतंय. आपण बघतोय पूर्व विदर्भासहित मराठवाड्याचे बऱ्याच भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार झालेत आणि पूर्व भारतापासून तर गुजरातपर्यंत एक ट्रफ लाईन पावसाची तयार झालेली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. मुंबई आणि कोकणातील पावसाचा प्रभाव मात्र बऱ्यापैकी कमी झाला आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास चालू झाला असून चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तारखेला मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकलेला नाही. एकाच ठिकाणी तो स्थिर येण्याचं मुख्य कारण मध्य भारतावर मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण आहे आणि आपण सुरुवातीलाच सांगितलं होतं की भारतीय हवामान खात्याकडून जरी मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला तरी देखील त्याला अडथळे निर्माण होतील. महाराष्ट्रात उद्या पावसाची काय परिस्थिती राहील या संदर्भातील अंदाज आता तयार झाला आहे. विदर्भाचा पश्चिमी भाग, मराठवाड्याचा उत्तर भाग, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज या जी एफ एस मॉडेलने दिला आहे. मात्र या हा प्रभाव अठ्ठावीस तारखेलाही नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि ठाणे, पालघरमध्ये राहण्याची शक्यता आहे. उत्तर इतरत्र मात्र विरळ स्वरूपात विदर्भात पावसाचं वातावरण राहील. इतरत्र म्हणजे मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणातून पाऊस उघडणार आहे. यापूर्वी आपण सांगितलं एकोणतीस तारखेपासून पाऊस उघडेल आणि त्या पद्धतीचं वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. तीस तारखेपासून तर जवळपास पाच तारखेपर्यंत विरळ पाऊस महाराष्ट्रात होत राहील, परंतु पावसाचा प्रभाव अतिशय कमी झालेला असेल आणि होणारा पाऊस हा बहुतांश कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात असेल. इतरत्र पाऊस उघडलेला असणार आहे. स्कायमेटने देखील विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं उद्या सत्तावीस तारखेला पावसाळी वातावरण दाखवलं आहे. नाशिकसह उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भाचा शेवटचा टोक आणि मराठवाड्याचा उत्तरेकडील काही भाग, उत्तर कोकण या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला पाऊस दाखवलेला आहे. जे विदर्भ मराठवाड्यात विरळ पाऊस राहू शकतो.
एकोणतीस तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी संपलेला असेल. एक तारखेनंतर थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहील, परंतु महाराष्ट्रातून मान्सून लगेचच परतीचा प्रवास करेल असं स्कायमेटने दाखवलेलं नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील उद्या मुंबईसह पालघर, ठाणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिमी भाग, थोडं मराठवाडा आणि विदर्भाच्या उत्तरेला पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. अठ्ठावीस तारखेलाही थोडं याच भागात पावसाळी वातावरण असेल. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे एकोणतीस तारखेपासून मान्सूनचा प्रभाव हा महाराष्ट्रावरचा बऱ्यापैकी कमी होईल, भारतावरचा कमी होईल. तीस तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. विरळ ढगाळ परिस्थिती राहील. शि काही ठिकाणी शिडकाव होऊ शकतो, परंतु मोठे पाऊस होणार नाहीत. मात्र थोडं सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात विरळ पावसाची शक्यता पुढे राहणार आहे. आपण ऑक्टोबरमध्ये बघतो थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता राहणार आहे. थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागच पावसाळी असणार आहे आणि थोडं वातावरण बदलत आहे. ईशान्य मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होत आहे. जसा दक्षिण भारतात पावसाचा जोर वाढेल तसं ईशान्य मान्सूनचा प्रभाव वाढणार आहे आणि नैऋत्य मान्सूनचा प्रभाव संपणार आहे. त्यामुळे आता दक्षिण भारतातील पाऊस सुरू होणार आहे, ज्याला आम्ही ईशान्य मान्सून म्हणतो. आणि भारत संपूर्ण नैऋत्य मान्सून जवळपास भारतातून माघार घेणारे. महाराष्ट्रातूनही ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून मान्सून पूर्णपणे महाराष्ट्रातून माघार घेईल. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाची शक्यता चार ते सातच्या दरम्यान असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असा जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. या वर्षीच्या परतीच्या पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे परतीचा पाऊस हा कोकण भागामध्ये फार कमी पडतो, परंतु यावर्षी कोकण भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस परतीचा झालेला आहे. आणि तुलनेत विदर्भात मात्र पावसाचं प्रमाण कमी राहिलेलं आहे. मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण कमी राहिलं, जे यापेक्षा अधिक अपेक्षित असतं. साधारण अकरा बारा तारखेनंतर वातावरणात बदल होईल आणि ईशान्य मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे. थोडं अरबी समुद्रात मुंबईच्या आजूबाजूने एक चक्राकार स्थिती असल्यामुळे उद्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण थोडं अधिक राहण्याची शक्यता आहे. आता देखील महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अगदी वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि या बुलढाण्यापर्यंत पावसास अनुकूल अशा प्रकारची स्थिती आहे.
साधारण पुढचे तीन दिवस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या केवळ नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरचा पश्चिमी भाग, पुणे, साताऱ्याचा पश्चिमी भाग, खास करून पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार आहे. अन्यथा महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडल्याचं दिसतंय. मात्र आपण असं बघतो की विदर्भातून पावसाचं प्रमाण आता हळूहळू कमी होईल एक तारखेनंतर आणि थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मग यामध्ये खास करून लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर आणि बीडचा दक्षिणी भाग, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात विरळ पावसाची शक्यता कायम राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस साधारणपणे इथे होईल. आपण बघतो मुंबई आणि पालघर सह नाशिक पश्चिमच्या भागात एक चक्राकार स्थिती सक्रिय आहे, जिचा परिणाम आज रात्री आणि उद्या मुंबईसह नाशिक आणि पालघरच्या परिसरामध्ये प्रभावी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या भागात नंदुरबारपर्यंत किंवा अगदी धुळ्याच्या पश्चिमी भागात देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहू शकतं. याचा प्रभाव थोडा अठ्ठावीसलाही विरळ स्वरूपात राहणार आहे आणि नंतर मात्र मग अठ्ठावीसला दुपारनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव संपणार आहे. मग अगदी एकोणतीसलाही आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रात विरळ पाऊस, दुपारनंतर थोडी ढगाळ वातावरण असं असणार आहे, परंतु फारसा प्रभाव त्याचा राहणार नाही. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेपासून पावसाची उघडीप सुरू होणार आहे. तरी देखील साधारण एक तीस तारखेपासून म्हणजे एकोणतीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातील बऱ्यापैकी उघडेल. मात्र आपण बघतो की सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात अधूनमधून एक तारखेनंतर दोन तारखेला देखील पावसाळी वातावरण तयार होत राहणार आहे. याचा प्रभाव अगदी अहिल्यानगर, बीड, पुणे, साताऱ्यापर्यंत असणार आहे. त्यामुळे अधूनमधून महाराष्ट्रात पाऊस होईल याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होईल असा नाही. त्यामुळे ठराविक काही जिल्ह्यात विरळ पाऊस राहणार आहे. आता आपण समोर बघतो की सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अजूनही पावसाची शक्यता पुढे कायम आहे ऑक्टोबरमध्ये. मात्र उर्वरित महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. त्यामुळे प्रत्येक मॉडेल जरी वेगळ्या प्रकारचा अंदाज देत असलं तरी या अंदाजात फार बदल होतो असं मला वाटत नाही. त्यामुळे अजून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाळी वातावरण राहील. महाराष्ट्रातील इतरत्र पावसाचं वातावरण कमी होईल आणि जसं वातावरण कमी होईल तसं आपण बघतो की मान्सूनचा परतीचा प्रवास गतिमान होईल. अगदी आपण पाच तारखेलाही बघतो की अहिल्यानगर, बीड आणि अगदी परभणी, नांदेडपर्यंत पावसाळी प्रभाव पोहोचणार आहे आणि मध्यम ते जोरदार पाऊस या काळात होणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात अजून पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.